60 शब्द प्रति मिनिट. Be ready, start. महोदय, आपल्या दिनांक 12 जूनच्या पत्राबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्या धंद्यात अनपेक्षित मंदी आलेली आहे. त्यामुळे आपणाला आमचा हिशोब वेळेवर चुकता करता येणे शक्य झाले नाही. हे वाचून आम्हाला अतिशय वाईट वाटले. तसेच आपणाकडून जी रक्कम येणे आहे ती नजीकच्या भविष्यकाळात चुकती करू शकणार नाही असे आपण आम्हास जे कळवले आहे त्याबद्दल खेद वाटतो. परिच्छेद. या बाबतीत आपणास हे कळवणे भाग आहे की अगोदरच आम्हाला आपल्याकडील रकमेसाठी पुष्कळ थांबावे लागले आहे. आम्हाला असे कित्येक हिशोब हाताळावे लागत असल्याने प्रत्येकाकडे थोडी थोडी रक्कम जरी बाकी राहिली तरी अशी सर्व बाकी मिळून काही लाखांच्या घरात जाते. ही गोष्ट धंद्याच्या दृष्टीने आम्हाला परवडणारी नाही हे आपणही कबूल कराल असे वाटते. शिवाय असे की तत्व म्हणून आम्ही आमची देणी देऊन टाकण्याच्या बाबतीत तत्पर असल्यामुळे आमच्या ग्राहकांकडूनही आम्ही तशीच अपेक्षा करतो. म्हणून आपणाकडील हिशोब आहे तसाच विलंबित ठेवणे यापुढे आम्हाला शक्य नाही. याबद्दल आम्ही खेद व्यक्त करतो. तथापि आपले इतक्या दिवसाचे संबंध लक्षात घेता अडचणीतून काही मार्ग काढण्यास आम्ही तयार आहोत. परिच्छेद. आपल्या धंद्यातील संबंध फार जुने आहेत हे आपण जाणताच. बाजारातील चढ उताराच्या परिस्थितीमुळे काही वेळा अडचणी निर्माण होतात हे आम्हाला मान्य आहे. आमची परिस्थिती आपण समजावून घेऊन पुढील व्यवहार कराल अशी आशा आहे. कळावे. आपला विश्वासू.